नमस्कार, शोध संस्कृतीचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजू फडतरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. जर तुमचे प्रयत्न अथक असतील, तुमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा असेल तर दैदिप्यमान त्याचप्रमाणे नेत्रदीपक यशालाही पर्याय नसतो. वयाची पस्तीशी पार केल्यानंतर मुलांची त्याचप्रमाणे संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी सांभाळत सी ए सारखी परीक्षा उत्तीर्ण करणं हे आजच्या घडीला तरी तितकंसं खरंही वाटत नाही आणि एखाद्या सामान्य माणसाला ते शक्यही नाही. अशाच एका संघर्षातून समृद्धीकडे जाणाऱ्या व्यक्तिमत्वाबरोबर आज मी आपणा सर्वांची ओळख करून देणार आहे. तर आपल्या समवेत आज नुकत्याच सी एची परीक्षा पास केलेल्या सौ सुषमा सचिन सावंत आहेत. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, प्रथमतः आपण अ, जे यश मिळवलं, आपण जी सी एची डिग्री मिळवली त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो. तर मला प्रथमतः आपण सांगा, आपलं शिक्षण अ, प्राथमिक तसंच माध्यमिक आणि उच्च माध्यमिक कुठं पूर्ण झालं?
अं, नमस्कार, मी सी ए सुषमा सावंत. माझं प्राथमिक शिक्षण हे कल्याणला झालं. त्याच्यानंतर कॉलेज हे बिर्ला कॉलेज कल्याणला झालं. म्हणजे अगदी बी कॉमपर्यंत मी डिग्री हे बिर्ला कॉलेजलाच कंप्लीट केली. त्याच्या मग सी ए करायचा निर्णय घेतला. पहिले फाउंडेशन दिलं ॲज युजल, सेल्फ स्टडी करून फर्स्ट अटेम्प्टमध्ये तेही क्लिअर केलं. त्याच्यानंतर इंटरमिडिएट असतं, ते आफ्टर नाईन मंथ मी तेही दोन्ही ग्रुप सोबत दिले. तेही माझे ॲट अ टाईम फर्स्ट अटेम्प्टमध्ये माझं दोन्ही ग्रुप क्लिअर झाले.
तर मॅडम, आपण अ, आत्ताच सांगितलं की दोन हजार बारा साली आपलं इंटरमिडिएट झालं.
बरोबर.
त्याच्यानंतर दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस पर्यंत एवढा गॅप कशामुळे पडला?
दोन हजार बाराला माझं इंटरमिडिएट क्लिअर झालं होतं. ते अं, मी फेब्रुवारी दोन हजार बाराला माझी आर्टिकलशिप चालू केली होती कल्याणमध्येच, पण माझं लग्न जुलै दोन हजार बाराला झालं. त्याच्यानंतर लग्न झाल्यावर आम्ही पुण्यात आलो. जसं मी म्हटलं, सी ए हर्षद शिंदेकडे मी माझी पूर्ण आर्टिकलशिप अडीच वर्षाची तिथे कंप्लीट केली दोन हजार पंधरापर्यंत. त्यानंतर मुलगी झाली, मुलगा झाला. म्हणजे कौटुंबिक जबाबदारी माझ्यावरती आल्यामुळे मी हा पूर्ण विषय संपवून टाकला होता.
असा कोणता ट्विस्ट आला की नंतर तुम्हाला असं वाटलं की आता आपण डिग्री कंप्लीट करायला हवी?
माझ्या वडिलांची डेथ सगळ्यात मोठं कारण आहे, कारण मी सी ए व्हावी हे माझ्या वडिलांची इच्छा होती आणि ते ते जिवंत असेपर्यंत मला ते शक्य झालं नाही. पण जेव्हा त्यांचं वर्ष श्राद्ध होतं त्या दिवशी असं बसून मला वाटलं की एक मुलगी म्हणून मी त्यांची ती इच्छा पूर्ण करावी. सोळा मे दोन हजार तेवीसला त्यांचं वर्षश्राद्ध झालं. मी सतरा मे दोन हजार तेवीसला पुण्यात परतले आणि हा निर्णय मी माझ्या नवऱ्याला सांगितला की मला सी ए फायनल पूर्ण करायचा आहे.
मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की तुमच्यावरती कौटुंबिक जबाबदारी होती, तुमच्या मुलांच्या संगोपनाची, शिक्षणाची जबाबदारी होती. एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या असताना या वयाच्या विशिष्ट टप्प्यावरती तुम्ही या वेगवेगळ्या आघाड्यांसोबत कसं लढला?
खरं तर हे अवघडच आहे, म्हणजे तो पूर्ण जो काळ होता तो माझ्यासाठी अवघडच होता. पण ह्या जगात कुठलीही गोष्ट इम्पॉसिबल नाही. जर तुम्ही टाइम मॅनेजमेंट केलं, जर तुम्ही व्यवस्थित प्लान केलं तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. कौटुंबिक जबाबदारी होती, त्याच्यासाठी सहकार्य करायला माझ्या घरातले मान मंडळी पण होते, जसं माझे हस्बंड म्हणा, माझ्या सासूबाई म्हणा, मुलं म्हणा, त्यांनाही एक पर्टिक्युलर टाइम द्यायचा होता. पण त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त मी रोज टाइम ठरवला होता की आपल्याला दहा ते बारा तास हा अभ्यासाला द्यायचा आहे, सकाळचे दोन तास, संध्याकाळी दोन तास हा आपल्याला कौटुंबिक जबाबदारीसाठी द्यायचा.
प्रवासादरम्यान तुम्हाला कधी अपयशाचा सामना करावा लागला का? आणि जर तो सामना केलेला असेल तर त्या अपयशावरती तुम्ही कशा पद्धतीने मात केलेली आहे?
बरोबर. आता सी ए सारखी एक्झाम आहे जी मी बारा वर्षाच्या गॅप नंतर देणार होते. हे तर माहीत होतं की फर्स्ट अटेम्प्टमध्ये पॉसिबल तर नाही आहे, पण प्रयत्न तर करायचे होते. मी जसं म्हटलं दोन हजार तेवीसला मी निर्णय घेतला की आता आपण अभ्यास करायचा आणि परत परत स्टार्ट करायचं अभ्यासासाठी. आणि मी लेक्चर्स पण घेतले, लेक्चर्स पाहायला सुरुवात केली. माझा येणारा अटेम्प्ट होता नोव्हेंबर दोन हजार तेवीस. असं वाटलं की माझा फर्स्ट अटेम्प्टमध्ये मे बी होऊन जाईल, पण ते नाही झालं. आणि जसं म्हटलं की एवढ्या वर्षानंतर मी जेव्हा पहिल्या पेपरला गेले, म्हणजे पहिला पेपर ग्रुप वनचा एफ आर असतो, त्या पेपरला गेले तर लिटरली माझे हात थरथरत होते, कारण ते येत होतं, मी अभ्यासही केला होता, पण ती लिहिण्याची मानसिकता बारा वर्षानंतर राहिली नव्हती. अभ्यासाची वेळ ही कन्सिस्टंट कन्सिस्टंटली पाळायची, म्हणजे सकाळी सहाला जर बसायचं तर सहा वाजता बसायचं, आठ वाजता क्लोज करायचं तर क्लोज करायचं. पर्यंत मी एका जागेवर बसणार नाही, कन्सिस्टंटली एखादी एक वेळ देत नाही त्या अभ्यासासाठी, तोपर्यंत मला ही एक्झाम क्रॅक होणं शक्य नाही. ही गोष्ट मला पहिल्याच अटेम्प्टला कळून चुकली होती. त्याच्यामुळे मी सगळ्यात आधी जो प्लॅनिंग केला हे टाइम मॅनेजमेंट, त्याच्यानंतर खाणं पिणं, आणि जसं मी म्हटलं मी नाही म्हणायला शिकले, त्यामुळे मोबाईल, टी व्ही हे जे काही सोशल मीडिया आहे त्याला पूर्ण क्रॉस मार्क होता माझ्यासाठी.
त्याच्यानंतर हळूहळू जसा ग्रुप दिला, दोन्ही ग्रुप देत होते मी, मग मला एका ग्रुपमध्ये फक्त एका सब्जेक्टला एक्झाम्शन आलं. त्याच्यानंतर पण ॲग्रिगेट झालं नाही. पास सगळ्या विषयांमध्ये होते, फॉर्टी अँड अबाव मार्क्स होते, फक्त ॲग्रिगेशन नव्हतं.
फक्त ॲग्रिगेशन झालं नाही.
परत रिस्टार्ट केलं. परत जे ज्या गोष्टी मी चुका केल्या, ज्या पूर्वी राहिल्यात, म्हणजे काय, माझं बारा वर्षाचं लिहिण्याची प्रॅक्टिस नव्हती, कारण मी ग्रास्पिंग पॉवर होतं माणसाचं, ब्रेन तर कमी होत नाही. किती म्हणजे वय झालं, साठ वर्ष झालं म्हणून तुम्ही काय विचार करण्याचं सोडत नाही.
नाही, बरोबर.
ब्रेन तर तुमचं तेवढंच काम करतं. कुठे कमी पडत होते तर मी लिहिण्यात कमी पडत होते. मग प्रत्येक गोष्ट लिहून आपण बघायची एकदा की कसं होतंय, आणि मी माझ्यातले निगेटिव्ह पॉइंट्स पुढे काढले, त्याच्यावरती काम केलं आणि त्याच्यानंतर मग अटेम्प्ट दिले. त्याच्यानंतर येणारा सेकंड ग्रुप पहिला सुटला आणि आता फर्स्ट ग्रुप सुटला.
एखादी हृदयद्रावक घटना सुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनाला केवढी मोठी कलाटणी देऊन जातं याचे उत्तम उदाहरण म्हणजे सी ए सुषमा सचिन सावंत. त्यांच्या वडिलांचा मृत्यू हा त्यांच्या दैदिप्यमान यशाचं कारण ठरलेलं आहे. वडिलांच्या अंतिम इच्छापूर्तीसाठी बारा वर्षांचा खंड पडून देखील त्यांनी जो अथक प्रयत्नातून परिश्रमाची पराकाष्ठा करून जे काही यश मिळवलं, खरंच आपण सर्वसामान्यांनी त्यांच्या या यशाची प्रेरणा घेऊन आपल्या जीवनामध्ये काहीतरी करून दाखवलं पाहिजे. तर आपल्याला वेळ दिल्याबद्दल मी सावंत मॅडमचा आभार मानतो. धन्यवाद.